नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल माहिती घेणार आहोत. तो म्हणजे आपल्या शेतीसाठी शेतात जाण्यासाठी जो काही आवश्यक रस्ता असतो, शेत रस्ता, पाणंद रस्ते वहिवाटीबाबत सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय हा घेतलेला आहे. हा महत्त्वपूर्ण निर्णय नेमका काय आहे, याचा तुमच्या आमच्यावरती कशा पद्धतीने परिणाम होणार आहे, शेतकऱ्यांचं दैनंदिन जीवन कशा पद्धतीने यातून सुलभ होणार आहे, याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने घेतलेला शेतरस्ते पाणंद रस्त्याबाबतचा निर्णय हा शेतकऱ्यांची दैनंदिन अडचणी कमी करणार असून भविष्यातील वाद, भांडणे आणि अतिक्रमण थांबवण्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. हा नेमका निर्णय काय आहे ते सविस्तरपणे आता आपण समजून घेऊया. सर्वप्रथम आपण समजून घेऊया शेतरस्ता म्हणजे नेमकं काय असतं. शेतरस्ता म्हणजे शेतात जाण्यासाठी वापरला जाणारा मार्ग. हा मार्ग खालील कारणासाठी हा आवश्यक असतो. शेतात जाण्या येण्यासाठी ट्रॅक्टर, बैलगाडी, शेती अवजार नेण्यासाठी, पीक बाजारात नेण्यासाठी, पानंद पाण्याचा मार्ग आणि वहिवाटीसाठी पण अनेक गावामध्ये हे रस्ते सरकारी कागदपत्री नोंदवलेले नसतात, म्हणून पुढे जाऊन वाद निर्माण होतात. आता आपण समजून घेऊया हा निर्णय येण्या अगोदर नेमकी अडचण आणि परिस्थिती ही शेतकऱ्यांमध्ये काय होती ती. रस्ता प्रत्यक्षात आहे पण नकाशावर दाखवलेला नाही, कुणी रस्ता अडवला तर पुरावा नाही, शेजारी शेतमालकांमध्ये वाद निर्माण होतात, तलाठी किंवा तहसीलदार यांनाही निर्णय घ्यायला अडचण येते. यामुळे अनेक शेतकऱ्यांना वर्षानुवर्ष त्रास हा सहन करावा लागतो. आता आपण बघूया सरकारचा नवीन निर्णय नेमका काय आहे. आता सरकारने ठरवलेले आहेत की गावातील शेतरस्ते, पाणंद रस्ते आणि वहिवाटी अधिकृतपणे नोंदवल्या जातील. याचाच अर्थ जे रस्ते प्रत्यक्षात वापरात आहेत ते सरकारी नकाशावरती आता दाखवले जातील. त्या रस्त्यांची रुंदी, लांबी आणि दिशा ही ठरवली जाईल. प्रत्येक रस्त्याला एक स्वतंत्र ओळख नंबर हा सुद्धा दिला जाणार आहे. यामुळे हा रस्ता कायदेशीर मान्य केला जाईल आणि त्यावरती सरकारी रस्त्यांच्या ज्या काही सुविधा असतात त्या सुद्धा मिळण्यास शेतकऱ्यांना मदत होणार आहे. आता आपण बघूया या निर्णयामुळे सातबारा उतार्यावरती सुद्धा कोणकोणते बदल हे होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, शेतरस्त्याची नोंद आता सातबारा उतार्यावरती इतर हक्कात या सदरात केली जाईल. याचा फायदा काय होईल? रस्ता अधिकृत झाला आहे हे कागदोपत्री सिद्ध होईल. कुणी रस्ता अडवला तर कायदेशीर कारवाई करता येईल आणि जमीन खरेदी करताना स्पष्ट माहिती ही सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आता आपण बघूया शेतरस्त्याची रुंदी ही किती असणं आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, नवीन नियमानुसार शेतरस्त्याची किमान रुंदी साधारणपणे तीन मीटर ठेवण्याचा विचार आहे. यामुळे ट्रॅक्टर आणि शेती यंत्रणा सहज जाऊ शकतील.
पावसाळ्यात ये जा सोपी होईल आणि शेतीमालाची वाहतूक ही सुरळीत होण्यास मदत होईल. आता आपण बघूया या निर्णयामुळे अतिक्रमणे आणि वाद कसे कमी होणार आहेत. आता प्रत्येक शेतरस्त्याची सरकारी नोंद नकाशावरती स्पष्ट रेषा असणार आहे. सातबारा उतार्यावर त्याचा उल्लेख असल्यामुळे कोणीही रस्ता हा बेकायदेशीरपणे बंद करू शकणार नाही. वाद निर्माण झाले तर अधिकारी लगेचच निर्णय घेऊ शकतील. शेतकऱ्यांचा वेळ, पैसा आणि मानसिक त्रास सुद्धा वाचण्यास यामुळे मदत होणार आहे. आता आपण बघूया शेतकऱ्यांना याकरता या निर्णयाच्या अंमलबजावणीकरता काय करावे लागणार आहे. शेतकऱ्यांनो, तर तुमच्या शेताला जाण्यासाठी रस्ता आहे पण तो नोंदवलेला नसेल तर तलाठी कार्यालयात माहिती घ्या. गाव पातळीवरती याची चौकशी होईल. योग्य असल्यास तो रस्ता नोंदवला जाईल. ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने आणि कायदेशीर पद्धतीने केली जाणार आहे. शेतकऱ्यांना या निर्णयाचा मुख्य फायदे कोणकोणते होणार आहेत तेही समजून घेऊया. शेत रस्त्याला कायदेशीर मान्यता मिळणार आहे. अतिक्रमण आणि वादापासून संरक्षण होणार आहे. शेती यंत्रणा वापरणे सोपे होईल. जमीन व्यवहारात स्पष्टता येईल आणि भविष्यासाठी शेतकऱ्यांचा शेत रस्त्यावरतील हक्क हा अबाधित राहणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजची ही शेतरस्ते पाणंद रस्त्याबाबतची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न, शंका आणि अनुभव असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.